ही सुंदर अशी साडी एका व्हिडिओमध्ये, शॉर्ट व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर केली होती, जिच्यापासून आपल्याला एक छान लॉंग असा ड्रेस बनवायचा आहे. तर तोच आज बनवायला घेतला आहे, तर म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करूयात. नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पण त्याआधी दोन पैठण्यांचे ब्लाऊज इथे शिवून तयार झालेले होते, तर तेच तुम्हाला दाखवते. डिझाईन बघा किती मस्त छान अशी डिझाईन झालेली आहे तयार. कटोरी ब्लाऊज आहेत आणि ह्या साड्या पण खूप मस्त छान कलर आहे. आणि हे हँगिंग बघा, हँगिंगला थोडीशी लेस लावली इथे, लटकन लावलं तर अजून छान दिसेल. दुसरा ब्लाऊज पण कटोरीच आहे आणि हा बघा याची पण, ह्याचा कलर, ह्या साडीचा कलर एवढा छान दिसतो ना, त्या ब्लाऊजचा कलर पण बघा किती छान दिसतोय. आणि ही या पद्धतीने ही डिझाईन बनवली आहे. याला पण लटकन थोडेसे बघा वेगळे बनवलेले आहेत कपड्याचे, आणि जी आपली लेस असते म्हणजे बॉर्डर त्याचेच तीच वापरून इथे थोडेसे छान थोडासा वेगळा लुक देण्यासाठी लटकन बनवलेत. कटोरी बघा, कटोरी ब्लाऊज आहे सिंपल. आणि मला कमेंट येतात की तुम्ही शिलाई किती घेता म्हणून, तर शिलाई तुम्ही आपल्या ह्याच्या आपल्या एरियावरती डिपेंड असते. तुमच्या एरियामध्ये बेसिक शिलाई किती आहे आणि किंवा तुम्ही कोणती डिझाईन बनवली तिच्यासाठी तुम्हाला किती वेळ गेला आहे किंवा तुम्ही त्याच्यावरती काय मटेरियल यूज केलेलं आहे, तर त्याच्यावरती आपण शिलाई डिसाईड करतो. म्हणजे मी तर असंच डिसाईड करते. तुमच्याकडे ब्लाऊजची शिलाई किती घेतात कमेंटमध्ये नक्की शेअर करा. फ्लिपकार्टवरून या वस्तू मागवलेल्या किचनसाठी, तर त्या रिसीव झाल्या तर म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं. आत्ता फ्लिपकार्टवरती सेल पण चालू आहे. मी ह्या सेलच्या आधी मागवलेल्या, तर मला जरा जास्त प्राईस पडलेली. आता सेल चालू आहे तर त्याच्यामुळे थोडं कमी प्राईस झालेली आहे. तर हे बघा, हे आहे कटिंग बोर्ड, चॉपिंग बोर्ड. म्हणजे आधी मी प्लास्टिकचं यूज करायचे, पण प्लास्टिकचं म्हणतात यूज करायचं नाही, ते चांगलं नसतं. त्याच्यामध्ये छोटे छोटे जे पार्टिकल्स असतात ते आपल्या जेवणामध्ये जात असतात, तर म्हणून आता मी श हे स्टीलचं मागवलं आहे. आणि दुसरं म्हणजे हे इलेक्ट्रिक लायटर मागवलं आहे. याने तुम्ही गॅस पेटवू शकता, दिवे वगैरे लावू शकता. याला मागवायचं कारण असं की आता दिवाळी येते जवळ, तर आपल्याला दिवे वगैरे लावण्यासाठी चांगला याचा उपयोग होतो. आणि माझ्यापेक्षा जास्त माझा मुलगाच खुश झाला. दिवाळीला त्याला फटाके फोडण्यासाठी एक चांगला टूल मिळाला. याला बघा चार्जिंग केबल आहे, तुम्ही चार्ज याला करू शकता. एकंदरीत जे माचीसचं काम आहे ते हे करतं.
या चॉपिंग बोर्डचं मटेरियल चांगल्या क्वालिटीचं स्टील आहे आणि याची प्राईस पण जरा जास्त आहे. याच्यापेक्षा कमी प्राईसमध्ये पण होते, पण याची थिकनेस आणि वजन वगैरे चांगलं आहे म्हणून हा मी ऑर्डर केलेला आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. याच्यावर चाकूची धार जाण्याची शक्यता वाटली म्हणून चाकूला धार देण्यासाठी असा एक टूल मागवला. एकदम कमी प्राईसमध्ये हा मिळतो आपल्याला. या सगळ्या प्रॉडक्टची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आत्ता आपण परत ड्रेस बघूयात कसा शिवला तो. खूप छान ड्रेस झाला आहे शिवल्यानंतर, नंतर तुम्ही बघणारच आहात. इथे हा मी ब्लाऊजचा कपडा कट करते. जसं की तुम्हाला सांगितलं साडी नवीनच होती, तर इथे ब्लाऊजचा कपडा आणि ब्लाऊजचा कलर आणि पदराचा कलर सेमच होता, तर म्हणून इथे मी दोन्ही बघा हे दोन्ही साईडचे कट करून घेते आधी. हा बारा तेरा वर्षाच्या मुलीचा ड्रेस आहे. बेसिक तिला जसं पाहिजे होतं तिने मला सांगितलेलं, फुग्याची तिला बाही पाहिजे होती आणि अजून काही गळ्याला माझ्या पद्धतीचं करायला सांगितलं होतं. बारा तेरा वर्षाची असली तरी तिची साईज बऱ्यापैकी होती, माझ्यासारखीच, माझ्याच साईजप्रमाणे. तर हा ड्रेस झाल्यानंतर मी पण घालून बघितलेला आहे. साडीमध्ये एका साईडला ब्रॉड आणि एका साईडला थोडी कमी रुंदीची बॉर्डर आहे आणि मध्ये मध्ये एकदम बुट्ट्याने अशी भरलेली आहे. पदर आणि ब्लाऊज पीस वेगळा कट केल्यानंतर इथे अजून ऐंशी सेंटीमीटर जवळपास इथे कपडा कट करते वरच्या पार्टसाठी. पदर साईडचा कपडा आपण स्लीव्समध्ये यूज करणार आहोत, कारण फुग्याची बाही आहे त्याला भरपूर कपडा लागतो. साडीला आता बघा चार पाच वेळा असं फोल्ड करून घेतलं आहे आणि उंचीचं त्याचं मेजर टाकून आणि मार्जिन, उंची आणि मार्जिन, मार्जिनचं मेजर टाकून जो एक्स्ट्राचा वरचा जो आहे कपडा, जी बॉर्डर आपली राहिलेली आहे ती कट करून घेतली. ही बॉर्डर पण आपण नंतर यूज करणार आहोत. काहीही कोणताही कपड्याचा भाग आपण इथे वेस्ट करणार नाही आहोत. पूर्ण व्हिडिओ तर नाही जमला मला बनवायला, जेवढा जमला तेवढा बनवलाय. तीन मीटर अस्तर आपण यूज केलाय, घेरसाठी दोन मीटर आणि वरच्या पार्टसाठी एक मीटर. हा आता खालचा पार्ट म्हणजे घेरचा पार्ट तयार करते. याच्यासाठी तुम्ही अम्ब्रेला घेर किंवा कळीदार घेर, कळ्या टाकून पण आपण घेर बनवू शकतो, पण इथे मी प्लीट्स देऊन घेर बनवणार आहे. इथे एक एक इंचाची प्लीट दिली आणि त्याच्या खाली चार इंचाचा कपडा सोडलाय, म्हणजे जेवढा आपला कमरेचा घेर आहे त्याप्रमाणे कपडा इथे मॅनेज करून घ्यायचा आहे आपल्याला. म्हणजे आपला कमरेचा घेर किती रेडी आहे त्याच्यामध्ये आपल्याला लूजनेस ॲड करायची असते, मार्जिनसाठी कपडा ठेवायचा असतो. हे सगळं गणित करून मग आपल्याला कटिंग करायची असते. डिटेल जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मी एक व्हिडिओ बनवून देईल. ह्या बघा सगळ्या आधी प्लीट्स घालून घेतल्यात, प्रत्येक प्लीटला एक एक पिन लावून घेतली आधी, आणि आता मग याच्यावरती आपल्याला प्रॉपर स्टिच द्यायची आहे. म्हणजे अशा पद्धतीने केल्यानंतर आपल्याला बरोबर व्यवस्थित आपल्याला करता येतो, स्टिच करता येतो.
तशा तर ब बऱ्याच व्हिडिओज आहेत यूट्यूबवरती साडीपासून ड्रेस कसा बनवायचा वेगवेगळ्या टाईपमध्ये, पण माझ्याकडून जर तुम्हाला व्हिडिओ हवे असेल तर नक्की कमेंट करा. हे काम करता करता अजून एक पार्सल आलं. ह्या टी शर्ट मागवलेल्या माझ्या मुलासाठी डेली यूजसाठी, तर तेरा चौदा वर्षाच्या मुलाला ह्या होऊन जातील आणि याची क्वालिटी पण खूप मस्त आहे, डेली यूजसाठी एकदम छान आहेत. तीन टी शर्टचा हा कॉम्बो होता आणि एकदम अफोर्डेबल, म्हणजे तीन टी शर्ट ह्या मला चारशेला पडलेले आहेत. फॅब्रिक क्वालिटी, डिझाईन वगैरे, कलर्स खूप मस्त आहेत ह्या टी शर्ट. जर कोणाला हव्या असतील तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईलच. ही दुसऱ्या ब्रँडची होती आणि हिची पण क्वालिटी वगैरे छान आहे, कलर क्वालिटी बघा छान आहे. आणि हिची प्राईस होती दोनशे एक्क्याण्णव, म्हणजे एकदम अगदी बजेटमध्येच आहेत. हा नेक्स्ट डे शूट केला आहे तयार झाल्यानंतर आपला ड्रेस पूर्ण. हा बघा, मध्ये अशा पद्धतीने काठ देऊन मध्ये थोडी डिझाईन केली आहे. घेर पण बघा किती छान बसलाय. ओव्हरऑल कलर कॉम्बिनेशन पण साडीमध्ये खूप छान आहे. हे बघा, मधी अशी गळ्याला दोन्ही साईडला काठ काठ जोडलेत आणि मधी कपड्याने डिझाईन बनवले आणि स्लीव्ज आपले फुग्याचे आहेत, त्याच्यामुळे अजूनच छान लुक आलाय. आणि जिचा ड्रेस आहे तिला तर खूपच आवडला, घातल्यानंतर एकदम तिला परफेक्ट झाला. हा बघा, काठ जो आपला वरचा बारीक राहिलेला त्याच्यापासून अशा प्रकारे बेल्ट बनवलाय कमरेला. मागे थोडा मटका गळा ठेवलाय आणि दोरी लावले. आणि इथे बघा हे अस्तर, आतला अस्तर इथे लावलेला आहे, ते दाखवते. मी जस्ट असाच इथे घालून बघितलाय, कसा वाटतोय कमेंटमध्ये सांगा. आणि ज्याचा ड्रेस आहे तिचा व्हिडिओ घ्यायलाच विसरले मी, फोटो शेवटी इथे अटॅच करून देईल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. आपण आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.